पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता या जिल्ह्यात पीक विम्याचा दुसरा टप्पा जमा, जे की थकीत पीक विमा राहिलेला होते तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा. तर लाईव्ह प्रूफ तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, जे की इथं पीक विमा दुसरा टप्पा इथं वाटप सुरू झालेला आहे. तर इथं जे की या जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप आता सुरू, तर सर्व शेतकरी बांधवांसाठी या संदर्भात आनंदाची बातमी आहे. तर पीक विमा भरपाई दोन हजार चोवीस आणि पंचवीस, मित्रांनो, सरकार शेतकऱ्यांना पीक विम्याची भरपाई दोन टप्प्यांमध्ये तुम्हाला मिळाल्या जाते. तर पहिल्या टप्प्याची काही रक्कम मिळते, मुख्य जे आहे ते दुसरा टप्पा आहे. तर दुसरा टप्पा या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे, कोणत्या जिल्ह्यात इथं जमा होणार आहे, कोणते जिल्हे राहिलेले आहेत. त्याचप्रमाणे सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये भरपाईची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर बरेच शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की आमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा जर झालेली नसेल तर काय करायला पाहिजे, यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर आता पहिला जो टप्पा आहे ते पहिला टप्पा तात्पुरता मदत प्राथमिक रक्कम जे काही तातडीने परिस्थितीसाठी पाठवली जाते, जे की पहिला टप्पा आहे. त्यानंतर दुसरा जो टप्पा आहे अंतिम टप्प्याचा पंचनामेनुसार मिळणारी खरी भरपाई म्हणजे दुसरा टप्पा. तर आता हे जिल्ह्यांची यादी पाहणार आहे आपण, व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. दुसऱ्या टप्प्यातील पूर्ण अहवाल आधारित शेतकऱ्यांना थेट पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाते. तर याचे जे काही पैसे आहेत ते डी बी टीच्या माध्यमातून सर्व आधार लिंक बँक खात्यामध्ये याचे जे काही पीक विम्याचे पैसे आहेत त्यामध्ये खरीप असेल, रब्बी असेल, अग्रिमी असेल, तर असे सर्व पैसे यांच्या खात्यामध्ये इथं जमा केले जाते. त्यानंतर यामध्ये जे काही पहिला टप्पा पैसे आलेले जे काही जिल्ह्यामध्ये, तर यामध्ये अमरावती आहे, बुलढाणा, अकोला, यवतमाळ, वाशिम. तर आता बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स येतात की तुम्ही जे जिल्हे सांगितलेले आहेत त्या जिल्ह्यात अधिक एक रुपया जमा जर झालेला नाही, तर मी मागच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह प्रूफ दाखवलेला आहे कशा पद्धतीने पीक विमा चेक करायचा की तुमच्या खात्यामध्ये आले की नाही. तर हे आता दुसऱ्या टप्प्यांमध्ये सुद्धा या जिल्ह्यात जमा झालेले आहे, त्यामध्ये अमरावती आहे, बुलढाणा, अकोला, यवतमाळ, वाशिम. त्यानंतर दुसरा टप्पा सुरू झालेले जे काही जिल्हे आहेत त्यामध्ये सर्वप्रथम नाशिक जिल्हा, धुळे, जळगाव, नंदुरबार, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना. तर असे जे काही जिल्हे आहेत तर त्यामध्ये नाशिक दुसरा टप्पा, धुळे, जळगाव, नंदुरबार, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना.
अर्ज प्रक्रिया जे काही प्रक्रिया सुरू झालेली आहे, लवकरच जमा होणारे जे काही जिल्हे आहेत त्यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, परभणी, हिंगोली, नागपूर. तर यामध्ये जे काही आता लवकरच जमा होईल त्यामध्ये पुणे आहे, सातारा आहे, सांगली आहे, कोल्हापूर आहे, सोलापूर आहे, लातूर आहे, परभणी आहे, हिंगोली आहे आणि नागपूर आहे. तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर इथं भंडारा आहे, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. तर हे जे काही टोटल जिल्हे आपण याबद्दल पाहिलेले आहे. त्यानंतर सर्व प्रक्रिया जी काही सर्व स जी काही कशा पद्धतीने होत आहे, इथं पिकाचे नुकसान झाल्यानंतर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक व तलाठी यांच्यामार्फत पंचनामा केला जातो. तर त्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी, गहू, हरभरा, खरीप असो की रब्बी असो. त्यानंतर जिल्हा स्तरावर अहवाल तयार होतो. हा अहवाल विमा कंपन्याला सरकार पाठवल्या जाते. त्यानंतर त्याचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये इथं पाठवले जाते. आता बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स येतात की आम्ही पीक विमा भरलेला आहे, परंतु बरेच शेतकरी ई पीक पाहणी करत नाही. दुसरं महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तक्रार नोंदवत नाही, त्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होत नाही. तर इथं पीक विमा कंपनीचे नुकसान प्रमाणपत्र तपासणे, मंजुरी मिळाल्यानंतर शेतकऱ्यांची यादी तयार होते, लाभार्थीचे नाव बँक खात्यामध्ये पाठवली जाते. तर आता जे काही लाभार्थीचे पैसे आहेत ते डी बी टीच्या माध्यमातून त्यांच्या खात्यामध्ये इथं जमा केले जाते. तर वेगवेगळ्या जिल्ह्यात जे काही खरीपची आणि रब्बीची जे काही पैसे मिळण्याची जे काही महिने आहेत ते वेगवेगळे आहेत. त्यानंतर पैसे कुठे जमा होतात? थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या आधार बँक खात्यामध्ये पैसे पाठवले जाते. तर तुम्ही सी एस सी सेंटरवरती जाऊन चेक करू शकता किंवा घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता की पीक विम्याचे पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर बरेच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तर प अडचणी येतात की त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत नाही. तर कोणत्या कारणामुळे होत नाही? त्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नसते, त्यामुळे अडकते. चुकीचे बँकेचे पासबुक दिले जाते, I F C code चुकीचा दिला जातो व त्यामुळे त्यांना भरपाई मिळत नाही, पीक विमा मिळत नाही. अहवाल मुळीचा जे काही मंजुरीला वेळ लागल्यामुळे उशीर होतो. तर अशा काही अडचणी आहेत. त्यानंतर आता पैसे कसे तपासायचे? तुम्हाला प्रधानमंत्री फसल विमा योजना या ऑफिशियल पेजवरती जायचं आहे किंवा या ॲप्लिकेशनची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यावरती क्लिक करून तुम्ही त्याचा स्टेटस चेक करून घ्यायचा आहे किंवा सी एस सी मार्फत किंवा तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही ते सुद्धा तुम्ही इथून तपासू शकता.
त्यानंतर सात तुमच्या जे काही महत्त्वाचे टिप्स आहेत त्यामध्ये सातबारा, आधार कार्ड, बँकेचं पासबुक माहिती तुम्हाला बरोबर द्यायची आहे. जे काही bank passbook, N P C I, जे काही आधार लिंक बँक खातं तुम्हाला दिलं तर तुमच्या खात्यामध्ये शंभर टक्के पैसे इथं जमा होतील. तर तुमच्यासुद्धा खात्यामध्ये भरपाईची रक्कम इथं जमा झालेली असेल. तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमाचा दुसरा टप्पा इथं अखेर जमा झालेला आहे. तुमच्या खात्यामध्ये किती जमा झालेला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, बीड, जालना, नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, अमरावती, त्यामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, तर अशा विविध जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.